तारीख 1 ऑक्टोबर. मुंबईतील YB Chavan सेंटरमध्ये शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही बड्या नेत्यांची पहिली भेट झाली. निमित्त होतं माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीची. तारीख 13 नोव्हेंबर. साताऱ्यात जयंत पाटील आणि प्रफुल्ल पटेल यांची भेट होते. निमित्त होतं लग्न समारंभाचं. तारीख 12 डिसेंबर. पवारांच्या निवासस्थानी अजित पवार, प्रफुल्ल पटेल, शरद पवार, सुप्रिया सुळे हे सगळे एकत्रित येतात आणि चर्चा होती. निमित्त होतं वाढदिवसाचं, स्नेहभोजनाचं. या तिन्ही भेटी खाजगी होत्या. यांची कुठेही वाच्यता होणार नाही याची खबरदारी पाळण्यात आली होती. मात्र अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी वाढदिवसाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि स्नेहभोजनादरम्यान शरद पवार आणि अजित पवार यांच्यात 20 मिनिटं बंद दाराआड चर्चा झाल्याची बातमी फुटली. या डिनर पार्टीत उद्योगपती गौतम अदानी, काँग्रेस नेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार, प्रफुल्ल पटेल हेही होते. या भेटीनंतर दुसऱ्याच दिवशी प्रफुल्ल पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकत्र येण्याबाबत शरद पवारांच्या गटाकडून स्पष्ट नकार दिला गेला. पण अनेक आमदारांची भावना दोन्ही गट एकत्र यावेत अशी असल्याचं ट्विट सुद्धा समोर आलं आणि ते पवारांनी केलं. या भेटीमागं नेमकं काय दडलं होतं? खरंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत का? शरद पवार कोणती चाल खेळतायत? या सगळ्या घडामोडींवर बोलूयात आणि एक घाव दोन तुकडे आजच होत आहेत का? राज्यात स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासूनच भाजपच्या विजयी रथाला रोखताना सर्वांचीच नाकीनऊ होते. राष्ट्रवादी एकत्र येण्याची गरज आणि कारणे सुरुवातीला लक्षात घेऊया. पहिलं कारण म्हणजे महाविकास आघाडीचे जन्मदाते शरद पवार यांनी विधानसभेला काँग्रेस आणि ठाकरेंना सोबत घेतलं, पण विधानसभेत त्यांना त्यांचा फायदा झाला नाही. ठाकरे यांना फक्त अस्तित्व राखता आलं तर काँग्रेस नाममात्र शिल्लक राहिली. त्यामुळे महायुतीसोबत गेलेल्या अजित पवारांना जवळ खेचून महाराष्ट्राची सत्ता हातात घेण्याचं धोरण ते आखताना दिसत आहेत. अशातच कौटुंबिक वादामुळे राष्ट्रवादी फुटली असं सांगितलं जात असलं तरी प्रत्येकच ठिकाणी दोन्ही गटाच्या मैत्रीपूर्ण लढती आपण पाहिल्यात. सुप्रिया सुळे खासदार झाल्या, रोहित पवार आमदार झाले, माळेगाव कारखाना अजित पवारांकडे आला, पार्थ पवार जमिनीचं प्रकरण मिटलं, दाबलं. यावरून पवारांची सगळीकडे स्ट्रॅटर्जी दिसली. पवार एकच आहेत. दुसरं कारण म्हणजे विधानसभेनंतर पवारांची आता आग पेटलेली आहे ती म्हणजे बालेकिल्ला असलेल्या पुण्याच्या महानगरपालिकेसाठी. 2017 पासून भाजपनं हातात घेतलेल्या पुण्याच्या महानगरपालिकेत राष्ट्रवादी संपत असल्याचं चित्र आहे. भाजपनं दणदणीत तिथे विजय मिळवलाय, महानगरपालिका हातात घेतली आहे. राष्ट्रवादीचे जे नगरसेवक 2017ला क्रमांक 2 वर होते ते झाडून अजित पवार गटासोबत गेले. पर्यायानं पवारांकडे आता तगडे उमेदवार नाहीत.
इच्छुकांची गर्दी वाढत असली तरी मतांचं मूल्य कमी असल्यानं त्यांना तिकीट द्यायला पवार हे तयार नाहीत. तर भाजपनं नुकतंच 3000 कोटी रुपयांच्या कामांचं लोकार्पण केलं. सोबतच लीडिंग नगरसेवकांची फौज पाहता याही वेळी राष्ट्रवादीचा सुपडा साफ होईल या भीतीने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत अशा बातम्या आल्या. पण या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला माहिती आहे ट्विस्ट खऱ्या अर्थाने कुठे येणार आहे? जेव्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील आणि प्रॅक्टिकली लढतील. पवारांनी सगळ्यांनाच धोका दिल्यासारखं हे गणित होईल. मान्य, राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी किंवा राजकारणामध्ये आपल्यासोबतच्या लोकांना वाढवण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी राजकीय तडजोडी कराव्या लागतात. पण या तडजोडी ज्यावेळी अजित पवार फुटले त्यावेळी करणं भाग होतं, किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळाल्यानंतर करणं भाग होतं, किंवा मग विधानसभेच्या तोंडावर. आज एकनिष्ठतेची व्याख्या देऊन अनेक जे शरद पवारांसोबत राहिलेले आमदार आहेत, मग जयंत पाटील असू द्या किंवा मग माजी आमदार प्राजक्त तनपुरे असू द्या किंवा अनेक चेहरे, अनेक नावं आहेत की जे शरद पवार हे अजित पवारांच्या बंडामागे नाही आहेत, या हिशोबाने पवारांना या वयात एकटं सोडायला नको या हिशोबाने तुमच्यासोबत राहिलेत. नाहीतर जयंत पाटील आजही अजित पवारांच्या किंवा इतर कुठल्याही पक्षात जात आहेत तर मंत्रिपद घेऊन येत आहेत, पण त्यांनी पवारांसोबतची एकनिष्ठता जपली. मग या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त अजित पवार आणि शरद पवार हे दोघे एकमेकांचाच विचार, विशेषतः पवार, शरद पवार फक्त स्वतःचा विचार करून अजित पवारांसोबतचे संबंध सुधारतायत का? खालच्या कार्यकर्त्यांच्या फळीचं काय? नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या, कार्यकर्त्यांना त्यांची लढाई एकाकी लढावी लागली. ना पवारांची सभा झाली, ना सुप्रिया सुळेंची सभा झाली, ना रोहित पवारांची सभा झाली, ना ताकद दिली गेली. मोठ्या मोठ्या नेत्यांनी आपापल्या निवडणुका काढून घेतल्या आणि कार्यकर्त्यांना मात्र वाळेवर सोडलं. आता वाऱ्यावर जरी सोडलं गेलं असलं तरी प्रश्न पुन्हा तोच आहे की आज अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतात, महानगरपालिकेच्या निवडणुकांचं कारण निमित्त पुढं केलं जातंय, पण मग या अगोदर जे शरद पवारांसोबत राहिले त्या लोकांचं काय? ते जर अजित पवारांसोबत गेले असते तर त्यांना संधी होती, काही जण मंत्री झाले असते, काही जण आमदार झाले असते. शेवटी जिथे निधी असतो, जिथे सत्ता असते, जिथे अर्थ खातं असतं तिकडे लोक झुकतात. पण त्यांनी पवारांसोबतची एकनिष्ठता दाखवली, कारण पवारांनी असं वारंवार दाखवून दिलं की मी अजित पवारांच्या बंडासोबत नाहीये, अजित पवारांनी जे केलंय ते चुकलंय, अजित पवारांनी काकाचा विश्वासघात केला, बदनाम तर अजित पवार केले होते. मग आता शरद पवार आणि अजित पवार एकत्र का आणि कशासाठी येतात? हिंट मी आधीच सांगितलं, आधीच दिल्या गेल्या होत्या वारंवार. 12/12 ही मागच्या वर्षीची तारीख होती ज्या दिवशी अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ हे सगळे लोक जे आहेत ते शरद पवारांना भेटले होते. त्यानंतर पुढच्या 6 महिन्यात शरद पवारांचं स्टेटमेंट आलं होतं की सुप्रियाने केंद्रात विरोधी बाकावर बसायचे की सत्तेच्या बाकावर बसवायचे हे ठरावं. आमच्या पक्षातील काही आमदारांचा मतप्रवाह असा आहे की अजित पवारांसोबत गेलं पाहिजे. पवारांनी हिंट दिली होती. पण मग एड्यात काढायची कामं किंवा चालू चालू काम यांच्याच पक्षातून कोणी केलं हा प्रश्न नाही का? या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं बघताय? दोन्ही पवार जर एकत्र आले तर पवारांसोबत एकनिष्ठ राहिलेले किंवा पवार मुसद्दी राजकारण करतात, स्वतःच्या फायद्याचं राजकारण करतात आणि अजित पवारांच्या फोडाफोडीमागे शरद पवारच होते यावर मोहर लागेल का? कमेंट करा, तुमचं मत आम्हाला जरूर कळवा. जय महाराष्ट्र.